नमस्कार मंडळी, तर सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये.
नमस्कार.
आता संध्याकाळचे आठ वाजले. मा चपात्या झाल्या का?
हा, चपात्या झाल्या, आता भाजी करायची गोबीची.
तो घासा बसला काय?
हा, सर्दी झाली जरशी.
अच्छा, तर गोबीची भाजी आज.
हा.
तर या गोबीला कसं स्वच्छ करायचं कमेंटमध्ये सांगा, कारण याच्यात आळ्या वगैरे असत्या ना, त्याच्यामुळं बऱ्याच समाजामध्ये खात नाही याला, काही काही जातीत नाही ना मा गोबी चालत नाही.
हा हा, नसन खात.
हा, ते कोणत्या जातीत खात नाही ते मला माहीत नाही, पण राहत असते त्याच्यावर ते.
हा,
पण जाऊ दे, आता आपल्याला खाणं आहे तर तीनदा तीनदा ते विषय काढू नये.
काढून मग खायची वेळेस होतं.
हा, इकडं मायना हा हरभऱ्याची डाळ, खोबरं भाजलं, थोडासा खडा मसाला, कोथिंबीर घेतली, लसणाची पात घेतली, अद्रक आणि हो काळा कांदा.
तिखट काढ, अद्रक
तो आता याला मिक्सरमध्ये काढणार.
याला का. हा,
काय झालं मंडळी की मधीच फोन आला मला, मग मायना ते लगेच तिखट वाटून भाजी गिजी करून घेतली, लगेच झाली पा भाजी.
टाकून.
आता उकळी फुटली की भाजी झाली आहे ना, मग लगेच जेवून घ्यायचं.
हा हा, जेवून घ्यायचं.
इकडं मायचे भांडे घासणं चालू आहे.
हा, भांडे घासून राहिले आता, जेवण झाले.
काय केलं तर खायला?
अं, खायला शेपूची भाजी केली ती.
शेपूची भाजी.
हा, आणि ठेचा वाटला पुन्हा अं, हिरवी मिरच्याचा आणि बाजरीच भाकरी केल्या.
अजून कशाचा? अच्छा, अजून पोटभर जेवली का मग?
हा, पोटभर जेवले.
बर बर. तर चला आता स्वामिनी काय करती, डुग्गू काय करती ते दाखवतो. आणि हे घर असं दिसतं आपलं. आणि सोन्याने इकडं करे बंद करते कॉपी रायटिंग. काय चालू आहे? क्लास आहे का?
हो, क्लास चालू आहे.
तर सोन्याचा क्लास चालू आहे इथं. काय झालं, हे वायफाय चालू केला आम्ही आज, लय दिवसाचं बंद होतं ना, ते चालू केलं. आणि एवढे सगळे लाईट कशाला चालू केले?
एकच बटन दाबलं मी.
चालू दे अभ्यास. इकडं समू काय करते ते दाखवतो. समू जेवण करू राहिली. मग डुग्गू तो झालं जेवण?
अहो, तिकडच्या घरामध्ये समू जेवण करत नाही. इकडं आता अरुण जेवण केलं, मग आरूकड पाती ती बी जेवती, आरूकड पाती ती बी जेवती. अरुणा बी फिनिश केलं आणि समोसा पण एकच घास राहिला.
अच्छा, काय खाल्लं बाई तू?
धपाटा.
हाव, मला नाही ठेवला का? कमीच केलं ते का?
काय तिकडं बघू राहिली हो, तिला वाटलं मग हा म्हणू नको म्हणून मम्मी बोलान.
हे हे एक्स्ट्रा आहे का? शिल्लक आहे ते? नेऊ का ते? का तोय मम्मीला लागतं? मम्मीकडे पोरल ते आता.
नाही ते तर मलाच ठेवलेलं आहे काढून.
हा,
काढून ठेवलेलं आहे, पण ते तैल काय.
तर समूचं चालू आहे पहा जेवण.
आणि समूला सर्दी बिले झालेली पाहताई.
हम्म. आणि मंडळी हा एक दरवाजा आहे जो तिथं समोर होता बा, पाहिला ना, तो आम्ही काढला.
सागाचाच येतो पण
सागाचा आहे, आठ नऊ हजाराचा असं काहीतरी घेल होता.
नऊ हजारामध्ये कडी कोंड्या सगट बसला होतो.
हम्म, तो आता बसत नाही कुठंच, कारण आपण तिथं मार्बल बसवलं ना, चौकट मोठी झाली पहा.
तर चौकटी मोठ्या झाल्या ना त्या.
आणि त्याला काही डागडुजी केली असती ते एवढं भारी नसतं दिसलं.
हा परत
आता ते अंगावर पडली.
नाही नाही सीता लावणार आहे इथं.
मग हाव का?
हा हा इथं बसती.
बस तिने तर. तर मंडळी आता वाजले पा सव्वा आठ आणि चला आता जेवून घेऊ हाय ना, लय भुका लागल्या. हे माझं ताट इकडे रेडी झालं, मस्त गोबीची भाजी, गरम गरम वाफ निघू राहील त्याच्यातून. तू जेवली ना समू?
ती आपल्या संग डबल जेवायला येऊ.
आपल्या संग डबल जेवायच तिला.
ती पौरली आता सगळ्या खाद्यपदार्थाकडे.
सगळे ताटात पाहते ती पाहत.
ती म्हणती मला एकच दे- एकच प्रकारचं देते आणि तुम्ही सगळं वेगळं वेगळं खाते. हा ना बे समू?
तर आज गाडी दुरुस्त करायला जायला होतो मी, तर आम्हाला लग्नाला जायचंय तेवीस तारखेला भिगवण बारामती.
भिगवण भिगवणला हो.
तर मग आज मी गाडी दुरुस्त केली, तर आज दिवसभर बाहेरच होतो आणि आता लागली मग मला भूक. तर मायनं मस्त गोबीची भाजी केली, आता चपात्या आहे, हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, लसणाचा,
आणि मुळा आहे.
समू बी तुमच्या.
मुळा आहे, कांदा आहे. तर या मग जेवायला. तर चला सांग रे कशी झाली भाजी
थांबा थांबा यार, खाऊ द्या.
समू?
ती त्याच्याकडे पाहू राहिली. <laughs> सरजप्पा अवघडच आहे म्हण ना.
चांगली थोडीशी तिखट आहे, तेल घ्यावं लागेल दर्शक.
थोडी तिखट आहे का? चालतं, तोंडाला चव येते, काही नाही होत.
हा
मस्त आहे मस्त आहे.
गेल द्या मग जरसं तिखट.
तू खाती काय समो?
मला द्या म्हणजे टेस्ट करायला.
जेवण करती?
तिला हे बी कळू राहिलं की मला आता सगळे समूह म्हणते.
कर ना जेवण. हा
हाव
हा मग
पाहती ती समोर म्हणलं की बाय तोंडावर.
हाय.
<laughs>
तर चला जेवून घेतो आम्ही आता.
चला तिला टाकू तिकडं, टाकू तिला खाली.
हम्म राहणार नाही, खाय तो असंच.
नको राहू दे इथंच ती, इकडं तिकडं इकडं तिकडं झाल्यापेक्षा काय.
तिला तशीच सवय लागेल. पहिल्यापासून ना मांडीवर बसून खाती तर असंच बसेल राहते ती कधी बी.
तेल घे.
जवळ काशी बसेल आबात तवर खात राय ना तू थोडं थोडं पुढं सरकुक तो ताट जरसक, नाही तर ती डान्स करायची तो ताटात.
नाही नाही मी अशी बसून तेच नाही.
हं, ताट पकड डायरेक्ट.
इकडं नाही राहत ते आता, ती खाली जाती गोदाडीच्या.
हो हो नाही राहत.
टाक बरं पाहू आपण.
लहान आत्याकडे देऊ जरशी.
हा दे ना मग, तुला जेवता ते पोटभर.
हा हो चल.
टाक मम्मी तेल.
हो
स्वामीनी आजारी आहे जरा, शिंका येऊ राहिल्या, सर्दी झाली, नाक वात आहे, कारण आभाळ आलेलं आहे बाहेर, वातावरणात बदल.
आजारी म्हणजे हो नाक गळतंय खूप. हो वातावरण खराब आहे,
हा
ठेसा नाही घ्यायचा मग.
वातावरण खराब आहे.
हा वातावरणात बदल झाला.
तिचा खुळखुळा द्या बरं.
ठेसा का म्हणून तेल देऊ ना.
नाही घ्यायचा का म्हणलं?
समूला आहे ताई खेळणेच आणणं पडते हो.
मला एवढं तिखट पहिलीच मार नसती.
काय राहिलं सगळे कडकच झाले तिला, असे
नरम असे तोंडात बी घातले तर काही त्रास व्हायला नको.
काही होणार नाही, असे खेळणे आणावं लागणार तिला. खेळ बेटा.
आता वाजले पा रात्रीचे पावणे अकरा आणि सोनूची मम्मी चालली आता माहेराला. कस काय ग एवढ्या रात्री,
भांडणं करून चालले मी सोनू बाप्पासोबत.
कस काय?
तर असं आहे मंडळी की माझ्या भावाला सकाळी सुट्टी राहत नाही, म्हणजे ड्युटी राहती तर तो आता ड्युटी करून माझ्याकडे आला, आता भोकरदनपर्यंत आला म्हणे.
मम्मी समू उठली, समू उठली.
अ, न, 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 न.
आहे पिल्लू मम्मा आहे ना, मम्मा इथोची ना बेटा, मम्मा इथोची ना राजा, मम्मा इथोची ना.
घाबरली ना ग ती.
सोनू ती गोदडी दे, गोदडी दे इकडं दे, गोदडी झाकून
तर माझ्या मावशीचं वर्ष श्राद्ध आहे परवा आहे ना ग.
हम्म.
तर परवा सोनूची मम्मी चालली मग, तर आज अ, संभाजीनगरला चालली.
उद्या हा, आज संभाजीनगरला चालले आणि उद्या माझ्या तिकडे आत्याचीच जाणार आहे, त्यांचं वर्ष श्राद्ध आहे.
हा, त्यांच्या गावाला.
हा, कारण की आम्ही कशाला, मी कशालाच नव्हते त्यांच्या, म्हणजे मौतीला नव्हते, राखेल नव्हते, तेराव्याला नव्हते, ते एका महिन्याचे एक मास करतात त्याला नव्हते, कशालाच नव्हते. तर मग ह्यावेळेस सोनूच पप्पा थांबू राहिले, मी चालले. तर घरी आई, सोनूच पप्पा आणि सोनू तिघ जण राहणारे, मी आणि समू चालले. पा समूला बी ठेवलं असतं पण तिले लहान आहे.
हम्म.
काय झालं तर बाई समोर तुला कशी पोरील पाहिजे.
<laughs>
नाही तुला नाही, तुला
झोप आली.
झोप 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 झोप.
झोप बेटा, झोप झोप झोप.
तर अ, आता वाजले पा रात्रीचे साडेदहा आणि गणेश आला आता. आता सोनूची मम्मी गणेश आता संभाजीनगरला जाणार. तर चला व्हिडिओ इथं संपून टाकू. चला धन्यवाद, बाय.